मा- माझं नाव गोवर्धन दादाराव कदम, राहणार वांजरखेडा, मुक्काम पोस्ट वांजरखेडा. तरी मी उपोषणाला बसलेलो आहे का तर जलजीवनची टाकी माझ्या घरासमोर होत आहे, घराच्या पाठीमागे खेटून घराला होत आहे. तरी माझा जलजीवन टाकीला काही विरोध नाही, पण माझं मत असं आहे की माझ्या घराला धोका होऊ नये अशा पद्धतीत टाकीचं ह्यांनी काम करावं. ती टाकी माझ्या घरापासून फक्त पाच ते सात फूट अंतरावर आहे. पुढे हीच पंचायत मला कसलाही बांधकाम करू देणार नाही, म्हणून त्या टाकीचं काम तात्काळ बंद व्हावं आणि मला शासनानं आताच परवाना द्यावा व जेणेकरून जो कोणी ह्याच्यात दोषी असेल अशा माणसावर तात्काळ शिवसाहेबांनी कारवाई करावी ही माझी विनंती आहे. व हिने काय केलेलं आहे किंवा टाकीला डुप्लिकेट आटं जोडलेलं आहे, मयताचा सर्वे नंबर टाकून आटं बनवलेलं आहे आणि माझ्या आटाचा अं, मिळगत नंबर आहे एकशे चौदा आणि त्यांनी डुप्लिकेट बनवलेल्या आटाचा नंबर आहे पाचशे सदुसष्ट. बरं, त्याच्यातून मी इतके दिवस तक्रार देऊन वेळोवेळेला कुणीही ध्यानावर घेतली नाही. पण आता मी कायद्यानुसार विश व्यवस्थित उपोषणाला बसलेलो आहे पंचायत समितीच्या सम पंचायतीच्या समोर. तरी पण रात्री दोघं चुलते पुतणे येऊन पी एस आयच्या समोर मला धमकी देऊन गेले, तुझं बघता बघता म्हणून. तरी ह्या शासनानं दक्षता घ्यावी आणि माझं संरक्षण करण्याची काळजी घ्यावी. आता माझ्या घरात आम्ही दोघं बापले दोनच माणसं आहोत, ते पाच पाच माणसाचं कुटुंब आहे, केव्हाही येऊन मारू शकते, ही माझ्या जीवाला धोका आहे. तरी पण मुख्यमंत्री साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, शिवसाहेबांनी याच्यावर दखल घ्यावी आणि कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करावी ही माझी विनंती आहे.
शासनाचे काही माणसं वगैरे आले होते का अधिकारी? काय बोलले तुम्हाला?
अधिकारी काही आले नाहीत, फक्त बी डी ओ साहेबाचं पत्र घेऊन आला म्हणजे तुम्ही माघार घ्या. विस्तार अधिकारी, ग्रामसेवक आणि इंजिनियर हे तिघं बी आले. ते त्या पत्रामध्ये काहीच उल्लेख नाही. ते त्यांच्या पत्रात उलट उल्लेख आहे की आम्ही सत्य आहे ते करू लागला, आमचं खोटं नाही. मी म्हणतो की हे आटं खोटं आहे.
म्हणजे तुम्हाला समाधानकारक उत्तर नव्हतं त्या पत्रामध्ये?
समाधान कसलंच समाधानकारक उत्तर नाही. मी आज अर्ज देऊन दोन हजार म्हणजे पहिला अर्ज मी वीस बारा दोन हजार तेवीसला अर्ज दिलेला होता बी डी ओ साहेबाला. त्याचं मला उत्तर मिळालं कधी कालच्या एकोणतीस आठ एकोणतीस सात दोन हजार चोवीसला त्याचं उत्तर असं मिळालं की आम्ही ह्याची चौकशी केलेली आहे आणि अहवाल मागवलेला आहे. एवढंच उत्तर आहे, दुसरं काहीसुद्धा नाही. वेळोवेळा चक्कर मारून मारून मी आठ महिने बेजार झालेलो आहे. म्हणून मी शेवट पर्याय शोधला किंवा आपण उपोषण करावं म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे.
शेवटी शासनाकडे तुम्ही काय मागणी कराल?
शासनाकडे माझी मागणी अशी आहे की ह्या जे काही काम चुकीचं केलेलं आहे, असे जे काही कर्मचारी आहेत, ह्या कर्मचाऱ्यांनी त्या शासना शासनानं कर्मचाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा किंवा त्यांनी सस्पेंड करावं आणि सरपंचानं काही चुकीचे कामं केलेली आहेत त्याची शहाणी बघू येऊन येऊ तर पडताळणी करावी, शहानिशा करावी, हे माझं म्हणणं आहे.